प्रिय मित्रांनो, तुम्ही जर मीनिंग ऑफ word या शीर्षकाखाली इंटरनेटवर शोध घेतला, तर तुम्हाला एका शब्दाच्या खालील व्याख्या मिळतील. ऑक्सफर्ड ॲडव्हान्स लर्नर्स डिक्शनरीनुसार, A word is a single unit of language which means something and can be spoken or written. शब्द हा भाषेचा एक मूलभूत घटक आहे ज्याचा काहीतरी अर्थ असतो आणि जो बोलला किंवा लिहिला जाऊ शकतो. केम्ब्रिज डिक्शनरीनुसार, A word is a single unit of language that has a meaning and can be spoken or written. शब्द हा भाषेचा एक मूलभूत घटक आहे ज्याचा एक अर्थ असतो आणि जो बोलला किंवा लिहिला जाऊ शकतो. प्रिय मित्रांनो, तुम्ही लाईक व सबस्क्राईब करू शकता आणि नवीन व्हिडिओ अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करू शकता. वरील विधानानुसार एका शब्दामध्ये खालील वैशिष्ट्ये असतात. 1. It is a single unit of language. हा भाषेचा एक मूलभूत घटक आहे. 2. It has a meaning. याचा एक अर्थ असतो. 3. It can be spoken or written. हा बोलला किंवा लिहिला जाऊ शकतो. परंतु एका शब्दाच्या वरील व्याख्यांमध्ये काही त्रुटी आहेत. प्रथम, वरील वैशिष्ट्ये असूनही काही शब्द मिळून तयार झालेल्या एखाद्या फ्रेज किंवा क्लॉज किंवा सेंटेन्सला शब्द मानले जात नाही. याचा अर्थ असा की एखादा फ्रेज किंवा क्लॉज किंवा सेंटेन्स ज्यामध्ये अनेक शब्द आहेत, तो शब्द म्हणून मान्य केला जात नाही, जरी त्यामधील प्रत्येक घटक भाषेचा एक मूलभूत घटक असला आणि अर्थ असलेला असला तरी. दुसरे म्हणजे, एखादा शब्द जो एक एक्सक्लमेशन किंवा इंटरजेक्शन आहे आणि जो भाषाशास्त्रज्ञ फिलर word किंवा पूरक शब्द म्हणतात, तो निरर्थक असू शकतो. इंग्रजी भाषाशास्त्रज्ञ फिलर वर्ड्सला असा अर्थ लावतात की ते वापरल्या गेलेल्या वाक्यांमध्ये कोणताही निश्चित अर्थ जोडत नाहीत. दोन फिलर वर्ड्स आम आणि आ खाली वापरले गेले आहेत. 1. I don't remember his name. त्याचं नाव मला आठवत नाही. 2. Ah, yes, now I remember his name. आह, हो, आता त्याचं नाव आठवलं. येथे आम शब्द हा बोलणाऱ्या व्यक्तीच्या विचार प्रक्रियेच्या चालू स्थितीचे निदर्शक आहे, तर आ शब्द माहिती आठवल्यामुळे विचारांतून मिळालेल्या तात्पुरत्या मुक्ततेचे निदर्शक आहे.
हे दोन्ही फिलर शब्द संभाषणाच्या प्रवाहाला रचना आणि दिशा देतात. तिसरे म्हणजे, एखादा शब्द जो प्रॉपर नाउन आहे, तो अक्षरशः निरर्थक असू शकतो. पेगासस, नेर्गी यांसारखी व्यक्तिनावे कोणत्याही अक्षरशः अर्थाशिवाय प्रॉपर नाउन म्हणून वापरली जातात. इंग्रजी भाषेमध्ये अशी अनेक व्यक्तिनावे आहेत ज्यांचा अक्षरशः कोणताही अर्थ नसतो. चौथे म्हणजे, भाषेचा एक मूलभूत घटक ज्याचा एक अर्थ आहे तो शब्द मानला जातो, जरी तो बोललेला किंवा लिहिलेला नसेल. सांकेतिक भाषेत, प्रत्येक वेगळा चिन्ह किंवा संकेत जो भाषेचा एक मूलभूत घटक आहे आणि ज्याचा एक अर्थ आहे, तो भाषाशास्त्रज्ञांद्वारे शब्द मानला जातो, जरी तो बोललेला किंवा लिहिलेला नसला तरी. निष्कर्षतः, a word is the most basic freestanding unit of language. शब्द हा भाषेचा सर्वात मूलभूत स्वतंत्र घटक आहे. चूक 1. This flat or apartment is my house. हा फ्लॅट किंवा अपार्टमेंट माझं इमारत आहे. 2. A home can never be a part of a building. घर हे कधीही इमारतीचा भाग होऊ शकत नाही. 3. An apartment house or apartment building can never contain multiple separate homes. एका अपार्टमेंट इमारतीत कधीच अनेक स्वतंत्र घरे असू शकत नाहीत. बरोबर. 1. This flat or apartment is my home. हा फ्लॅट किंवा अपार्टमेंट माझं घर आहे. 2. A home can be a part of a building. घर हे इमारतीचा एक भाग असू शकतो. 3. An apartment house or apartment building can contain multiple separate homes. एका अपार्टमेंट इमारतीत अनेक स्वतंत्र घरे असू शकतात. आपल्याला माहिती आहे की एक हाऊस किंवा बिल्डिंग ही एक इमारत आहे आणि एक फ्लॅट किंवा अपार्टमेंट ही त्या इमारतीचा भाग असतो. म्हणून एक फ्लॅट किंवा अपार्टमेंट कधीही स्वतःहून हाऊस किंवा बिल्डिंग होऊ शकत नाही. इंग्रजी शब्दकोशांमध्ये आपल्याला दिसते की एक फ्लॅट किंवा अपार्टमेंट जो इमारतीचा भाग आहे तो होम असू शकतो. आपल्याला हेही दिसते की एक अपार्टमेंट हाऊस किंवा अपार्टमेंट बिल्डिंग हा इमारतीचा असा प्रकार आहे ज्यामध्ये अनेक घरं असू शकतात. चूक 1. It was lovely cold evening. ती एक आनंददायक पण त्रासदायक थंडीची संध्याकाळ होती. 2. It was bitterly cool outside. बाहेर त्रासदायकपणे सुखद थंडी होती. बरोबर. 1. It was lovely cool evening. ती एक आनंददायक गारठलेली संध्याकाळ होती. 2. It was bitterly cold outside. बाहेर तीव्र थंडी होती.
कूल शब्दाचा अर्थ सुखद, थोडीशी थंड असलेली अवस्था दर्शवतो आणि कोल्ड शब्दाचा अर्थ अस्वस्थ करणारी थंड अवस्था दर्शवतो, जी इतकी थंड असते की त्रासदायक होते. वरील लवली कोल्ड इव्हनिंग या फ्रेजचा अर्थ असा होतो की ती एक आनंददायक पण त्रासदायक थंडीची संध्याकाळ होती. पण सामान्यतः अशा त्रासदायक थंडीच्या संध्याकाळी आनंददायक वाटत नाही. त्यामुळे हा फ्रेज चुकीचा मानला जातो. त्याचप्रमाणे वरील फ्रेज बिटरली कूल म्हणजे त्रासदायकपणे सुखद थंडी, पण एक सुखद थंडी सहसा त्रासदायक वाटत नाही. म्हणून हा फ्रेज देखील चुकीचा मानला जातो. मात्र एखाद्या व्यक्तीसाठी जे कूल वाटते ते दुसऱ्यासाठी कोल्ड वाटू शकते. कारण कूल किंवा कोल्ड वाटणे हे वैयक्तिक अनुभव, हवामान व संदर्भावर अवलंबून असते. प्रिय मित्रांनो, मला प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.